जिंतूर सेलू मतदारसंघातील नाशिक येथे राहणाऱ्या नागरिकांचा कौटुंबिक स्नेहमेळावा आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी माऊली लॉन्स, कामटवाडे, DGP नगर, नाशिक येथे आयोजन केलं होतं. या मेळाव्यामध्ये श्री जिंतूर मतदारसंघातील नागरिकांच्या ज्या काही अडचणी असतील तसेच शासकीय योजनेची माहिती देण्यात आली. लाडकी बहीण योजना व कामगार कल्याण योजना व इतर शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार मेघना बोर्डीकर यांनी केले. या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती जिंतूर सेलू मतदारसंघाच्या लोकप्रिय विकासरत्न आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर उपस्थित होत्या. तसेच आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानीताई फरांदे, आमदार राहुलजी ढिकले, भाजपा प्रवक्ते लक्ष्मणजी सावजी, प्रदीपजी पेशकार, विजयजी साने, जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्छाव, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, दाते गुरुजी, मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरपले तसेच भाजपाचे पदाधिकारी व मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कौटुंबिक स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आणि कर्तव्यदक्ष आमदार, जिंतूर सेलूच्या आमदार, आमच्या लाडक्या मैत्रीण मेघनादिदी बोर्डीकर, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते लक्ष्मणराव सावजी, आमचे ग्रामीणचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी बच्छाव, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय माझे बंधू, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्या आज या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये सर्वप्रथम मी मेघनाताईंचं खूप मनापासून हार्दिक स्वागत करते. आज या मेळाव्यासाठी इथे उपस्थित झाल्यानंतर आपल्या मतदारसंघातील म्हणजे सिडको असेल, सिंहस्थनगर असेल किंवा गोविंदनगर असेल, असे अनेक ठिकाणचे आज लोक आपल्याला स्वतःहून भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तिकडचे आहोत, परभणीकडचे आहोत, जिंतूरचे आहोत. अशा आपण सगळे तिकडचे लोक आज इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहात. खरं तर आपल्या उपजीविकेसाठी किंवा आपल्या नोकरीसाठी आपण इथे वास्तव्य करत असतात, पण तरी देखील आपलं सगळं लक्ष हे आपल्या गावाकडे असतं, कारण आपली नाळ ही गावाकडे जोडलेली असते. मला सांगायला आनंद होतो की बोर्डीकर दादा यांनी जवळपास 4 टर्म हे त्यांनी आमदारकी म्हणून काम केलं आणि त्यांनी फक्त आमदार म्हणून
वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
एखादा कार्यक्रम आयोजित करायचा असला की खूप मेहनत घ्यावी लागते. गेल्या 2 महिन्यापासून आबासाहेब आणि त्यांचे सगळे सहकारी ज्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांना मनपूर्वक पहिल्यांदा मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि नाशिकमध्ये आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीचा परिवार, सगळे पदाधिकारी, शहराचे तिन्ही आमदार सौभाग्यवती सीमाताई हिरे, देवयानीताई फरांदे, राहुलजी ढिकले या सगळ्या नाशिककरांच्या वतीनं मेघना दिदी आपलं सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. तुमचं आजचं येणं ह्या सगळ्यांसाठी हे निश्चितपणे प्रासंगिक ठरणार आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मला माहिती आहे त्यांचं बोलणं ऐकण्यासाठी तुम्ही आलेला आहात, त्यांच्यावरचं प्रेम व्यक्त करण्याकरता आलेला आहात आणि इतक्या प्रचंड संख्येनं बाहेर पावसाचं वातावरण असताना पण एक मी खात्रीने सांगतो, या ठिकाणी सीमाताई बसलेत, बच्चाव सर बसलेत आणि आबासाहेबांचे सगळे सहकारी, याच्या पुढे आपल्या इथं उपस्थित असलेल्या कुठल्याही माणसाला कौटुंबिक, कुठलं व्यावसायिक, कुठलं नोकरीचं, कुठलं बँकेचं काही काम असलं तर याच्या पुढे तुमचं काम अडणार नाही, याची खात्री बाळगा. मेघना दिदी सीमाताईंच्या सहकार्यानं आणि त्या ठिकाणी आम्ही तुमचा पुढाकार घेऊन, एवढंच मी सांगेन आता, बाकी आपण वेळोवेळी बोलू. फक्त याची एक रचना आबासाहेब चांगली असली पाहिजे. तुमच्या मेहनतीला तोड नाही, तुमचं मन खरं तर ते प्रस्तावना करत असताना फोटोमध्ये एवढ्या लोकांनी गलका केला की शेवटी यांना पुन्हा प्रस्तावना करायला.
किंवा सामाजिक संस्था असेल त्याच्या माध्यमातून एक मोठा मेळावा आणि मेळावा घेण्यापेक्षा सुद्धा दिदी आमच्या ऑफिसला आल्या, त्यांनी मनोदय व्यक्त केला की आपल्या भगिनींसाठी, आपल्या बांधवांसाठी ज्या ज्या केंद्र सरकारच्या योजना आहेत, ज्या ज्या राज्य सरकारच्या योजना आहेत त्याचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे.
आबासाहेब टरफले यांच्या मार्गदर्शनाखाली जो हा कार्यक्रम घेण्यात आला, या कार्यक्रमाला आमच्या सेलू जिंतूर मतदारसंघातून आलोट अशी गर्दी महिला आणि पुरुषांची झालेली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा आणि पुरुषांचा आहे. यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, यामध्ये सर्व महिलांना त्याचा चांगल्या पद्धतीने लाभ होतो आहे, म्हणून महिलांचा उत्साह आहे. याच पद्धतीने लेबर कार्ड असतील, आमच्या मतदारसंघामध्ये जवळपास 3200 ते 3000, 3500 घरकुलाचं वाटप झालेलं आहे. असं शाश्वत विकासाचं काम मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हातून होत आहे. म्हणून पुढच्या पंचवार्षिकमध्ये नक्कीच आमच्या मेघना बोर्डीकर आमदार होऊन मिनिस्टर होतील अशी मी तुम्हाला विश्वास देतो मतदारातर्फे आणि मी माझं संपूर्ण.
बघून, आनंद बघून मलाही मनस्वी आनंद झालेला आहे आणि निश्चितच सगळे सेलू जिंतूरचे जे काही माझे बंधू भगिनी आहेत, जे अनेक वर्षांपासून नाशिकमध्ये राहतात, ते उत्सुक होते मला भेटण्यासाठी. मीही तेवढेच उत्सुक होते. निश्चितच त्यांच्या कल्याणासाठी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती म्हणून त्यांनी निवडून दिलेली जिंतूर सेलू विधानसभेची आमदार म्हणून जे मी 5 वर्षामध्ये काम करत आहे, त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेलं आहे आणि आणखीन त्यांच्या अशा ह्याच प्रेमाने, विश्वासाने त्यांच्यासाठी आणखीन चांगलं करण्याची मला ऊर्जा मिळते आणि निश्चित.
मी दैवशाला संतोष आंधळे. मी याच्यासाठी आले इथं की मेघना दिदी इथं आलेली आहे आमच्या सगळ्या भाऊ बनण्यासाठी, की मी त्यांचा सत्कार मी इथं केलेला आहे मोठ्या प्रमाणानं, की मला आनंद वाटतो की आमच्या इथं आलेल्या आहेत त्या. आम्ही पण सेलू हातनूर गाव, सेलू हातनूरचे आहे, सेलू तालुका आहे, परभणी जिल्हा आहे. या ठिकाणी आम्ही आलेलो आहे, तर आम्ही इथंच राहतो आहे. की आमचं गाव हातनूर, आम्ही 20 वर्षापासून इथं नाशिकमध्ये आहे. आम्ही माझा व्यवसाय आहे, आम्ही माझे मिस्टर आणि मी इथं आम्ही दोघं जण करत आहोत. की आम्ही आज कशासाठी आलो, इथं मेघना दिदी आलेली आहे म्हणून आम्ही इथं आलो.
सर्व माहिती सांगितल्याबद्दल, यांच्या योजनेबद्दल, घरकुलाबद्दल, सगळ्याबद्दल खूप आनंद वाटला नाशिकमध्ये आल्या तर त्यांना.
नाशिक येथे माननीय आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या सपोर्टसाठी या ठिकाणी आमच्या सेलू जिंतूर मतदारसंघातील जेवढे काही नाशिकमध्ये काम करणारे लोक आहेत, या ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं स्थलांतरित झालेले, व्यवसायाच्या निमित्तानं स्थलांतरित झालेले, त्यांचा एक स्नेह कुटुंब मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केलेला होता आणि त्याला इतका प्रचंड प्रतिसाद भेटला, म्हणजे अपेक्षेपेक्षाही जास्त प्रमाणामध्ये लोक आले आणि खूप उत्साह त्या सर्व लोकांमध्ये दिसून आला. आणि त्या माध्यमातून आज असं वाटतंय की मेघनादिदींचा जो पाठिंबा आहे, त्यांच्याबद्दलचा जो लोकांचा आत्मविश्वास आहे तो निश्चितपणे वाढलेला आहे आणि निश्चितपणे या येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्याचा परिणाम आपल्याला नक्कीच पॉझिटिव्हली पाहायला भेटेल एवढी मला आशा वाटते.
ज्यांचे ज्यांचे जेवण राहिले असेल त्यांनी सर्वांनी जेवण करून घ्या.
काय सांगाल सर? सांगा.
नमस्कार. मराठवाडा सामाजिक फाउंडेशनना जिंतूर सेनगाव मतदारसंघातील जेवढं आमदार साहेब दिदी बोर्डीकर, मेघनाताई बोर्डीकर यांनी एवढा कार्यक्रम नियोजन केला आणि आमच्या मराठवाडा सामाजिक फाउंडेशननं हा कार्यक्रम 3 ते 4 दिवसामध्ये यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल सर्व मराठवाडा फाउंडेशनच्या टीमचे मनापासून मी आभार व्यक्त करतो.
आणि ज्यावेळेस 2024ची आता इलेक्शन लागेल त्यावेळेस आपल्याला दिदीच्या पाठीमागं उभं राहून ज्या मागच्या 19मध्ये ज्या लीडनं त्या निवडून आल्या होत्या याच्यापेक्षाही डबलच्या लीडनं त्या निवडून येतील असं या ठिकाणी एवढं वातावरण भावनिक दिसतं आणि दिदीवर एवढे लोक प्रेम करतात. खरोखरच एक कुटुंबातला माणूस का एखादी ताई आपल्या घरी आल्यानंतर तिला किती प्रेम असतं त्याच्याबद्दल ते आज खरोखर सगळ्या आपल्या मतदारसंघातील बांधवांनी, भगिनी, माता भगिनी या सगळ्यांनी दाखवून दिलं. जेणेकरून आता मी पण 2024ची येणारी हिंगोली विधानसभा निवडणूक मी स्वतः लढवणार आहे. त्याच्यामध्ये मला बी माझ्या मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं पूर्णपणे सपोर्ट राहील आणि त्यांनी सर्व माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत काम करू आणि मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचा महाराष्ट्रातला पहिला आमदार हा हिंगोली जिल्ह्यातला राहील हा त्यांनी मला आश्वासित केलेला आहे आणि त्याच्या जोरावरच मी आज या ठिकाणी एवढं मोठी उडी घेतलेली आहे आणि एवढा मोठा संघर्ष करतो आहे. आज 500 किलोमीटरवर राहून मी आज सगळा हिंगोली जिल्हा पिंजून काढतो आहे. केवळ केवळ या मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारीच्या यशामुळेच करू शकतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इच्छा आहे की या ठिकाणी एक संपर्क कार्यालय खोललं जावं, जेणेकरून जिंतूर सेलूकरांच्या कुठल्याही अडचणीची लागलीच दखल घेऊन त्यांना त्या अडचणीवरती मात करता येईल. पण त्याचाही विचार आम्ही आता जेवढी काही माझी सहकारी मंडळी या परिसरामध्ये राहतात त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही तो पण.
नगरी नाशिक नगरीमध्ये सेलू जिंतूर मतदारसंघातील राहणाऱ्या नागरिकांचा आमदार सौ मेघना बोर्डीकर आयोजित कौटुंबिक स्नेह मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी मी संस्थापक अध्यक्ष मराठवाडा सामाजिक फाउंडेशन बाबासाहेब टोपले, माझ्यावरती ती जबाबदारी त्या आमदार दिदींनी सोपवली होती आणि मला पूर्ण विश्वास होता की माझ्या मतदारसंघातले जे काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, मागे जवळ 5 वर्षापासून दिदी या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी पायाला भिंगरी लावून फिरत आहेत आणि आज ज्या मागच्या 5 वर्षाचे काम केलं दिदीनी, त्या कामाची पावती ही आज जनतेनं दिदीला दाखवून दिलेली आहे आणि येणारा पुढचा विजय हा आजच झाला आहे.
ज्यांचे ज्यांचे फोटो काढून झाले असतील त्यांनी खाली उतरा, दुसऱ्यांना पण काढू द्या.
मी असं आजच्या कार्यक्रमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.